नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता सध्या आपण मुंबई या ठिकाणी आहे व या ठिकाणी जे आझाद मैदान आहे या ठिकाणी जो शपथविधी सुरू होणार आहे या ठिकाणी आपण सध्या आहोत व या ठिकाणी शपथविधी ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणचं आपण हे दृश्य बघतोय व या ठिकाणी कडक असा बंदोबस्त ठेवलेला आहे. प्रत्येकाला पास हे कंपल्सरी ठेवलेले आहे व विना पासची परवानगी नाही. आपण समोर बघतोय हे आझाद मैदान या ठिकाणचं हे गेट आहे. असे बऱ्याचसे गेट आहे व या ठिकाणून गेटमधून एंट्री होत असताना आपण बघू शकतो कडक अशी व्यवस्था या ठिकाणी होते. या ठिकाणी मुंबईचं आझाद मैदान या ठिकाणचं आपण हे लाईव्ह दृश्य बघतोय. आपल्याला कमेंट आली विजय मोरे, बाबूराव तुरे. या ठिकाणी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार असून आपण ज्या ठिकाणी मोदी साहेबांचं आगमन ज्या गेटमधून एंट्री होणार आहे त्या ठिकाणचं पण आपण लाईव्ह दृश्य आपण दाखवणार आहोत. या ठिकाणी पब्लिक गेट आहे. हे असे जवळपास 6 ते 7 एंट्री गेट या ठिकाणी शपथविधीच्या सोहळ्यासाठी आहे. आपण गेट नंबर 4 या ठिकाणी आपण सध्या आहे व आपण हे दृश्य बघतोय. मोठा कडक असा बंदोबस्त या ठिकाणी आहे.
तुम्ही कुठे?
या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणचं आपण हे दृश्य बघतोय व या ठिकाणी 4 नंबर गेट या ठिकाणी जे एंट्री गेट आहे त्या ठिकाणी आपण हे लाईव्ह बघतोय.
अभी आप देखिए तो
आझाद मैदान या ठिकाणून आपण हे लाईव्ह बघतोय. बाहेरच्या परिसरामधलं जे हे दृश्य आहे नंबर 4 ठिकाणी आपण हे आहे सध्या. या ठिकाणी कंपल्सरी प्रत्येकाला पास शिवाय एंट्री होत नाही, पास कंपल्सरी केलेले आहे.
भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता पार्टीचा,
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम।
महायुती सरकारचा
छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी।
कुठं कुठं 2 नंबर गेट कुठे आहे नेमका?
जाऊ
हं?
जाऊ जाऊ कुठं आहे?
काय 2 नंबर गेट आहे म्हणतात.
वेगळे पाच मागारी.
आझाद मैदान या ठिकाणचं हे लाईव्ह बघतोय आपण. या ठिकाणी दुपारी 3चा टायमिंग आहे. दुपारी 3 वाजता शपथविधी सोहळा सुरू होणार असून या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आपण समोर बघतोय, खेड्यापाड्यातून या ठिकाणी भाजपा जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे व मोठी घोषणाबाजी या ठिकाणी होते. आपण गेट नंबर 4च्या ठिकाणी आहे व
आत नका अलाव करू, पण गाडी पार्क करू द्या बाहेर. असं हा ग्राउंड मध्ये गाडी पार्किंग करू द्या, बाकी.